पुढील नाम आहे महाकोशः. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय या पाच कोशांनी तो युक्त आहे. किंवा प्रलयाच्या वेळी तो सर्व काही आपल्या कोशात म्हणजे आपल्यामध्ये सामावून घेतो. महाभोगः अत्यंत श्रेष्ठ असा आनंद हाच त्याचा उपभोग आहे. भोग घेणारा तोच आहे. विश्वभोगातून आनंद मिळतो असे वाटते, असे वाटते म्हणजे त्याला वाटते. याच्यासाठी एक उदाहरण दिलं जातं, ते म्हणजे की आपण एखादा गुळाचा खडा किंवा एखादा गोड पदार्थ आपल्या जिभेवर ठेवला तर जिभेवर गोडी येते आणि त्यावेळी आपल्याला खूप छान वाटतं, मनाला एक प्रकारचा आनंद होतो, आराम वाटतो. पण हे आपलं जे वाटणं आहे ते अगदी क्षणिक आहे. पण आपल्याला ह्या ह्या चवीमुळे जी वृत्ती, जो आनंद मिळतो त्या वृत्ती विराम पावल्या म्हणजे मनात ती वृत्ती निर्माण होणंच आलं नाही तर आपल्याला आत्मस्तुती स्थितीचा अनुभव येतो. पण हा अगदी क्षणभर असतो, कारण ती गोडी संपली की आपला हा आनंद मावळून जातो. पण आत्मवस्तूच्या सहवासात खरा आनंद प्राप्त होतो. मात्र त्यासाठी वृत्ती निर्माण होणेच थांबले पाहिजे. वृत्तीकडे अगदी साक्षीत्वाने पाहायला आले पाहिजे. मग त्या वृत्तींना अस्वस्थता येते. त्यांच्याकडे आपण लक्ष न दिल्यामुळे त्या वृत्ती कंटाळून निघून जातात आणि कालांतराने मग त्या निर्माण होण्याचेच थांबते. येथेच विरामाचा प्रत्यय येतो. आत्मस्थितीत राहून स्वस्थितीचा उपभोग घेणे, आनंद घेणे हाच खरा महाभोग आहे. महाधनः ज्याच्याजवळ सर्व प्रकारचे अपरंपार धन आहे. परमात्मा हाच सर्वात श्रेष्ठ धन आहे. व्यवहारात धनवानाला आपले धन गमावण्याची भीती असते, कारण अनेक प्रकारचे असे जे धन आहे ते आपल्याला कुणीतरी लुबाडतं, कधी चोरी होते, कधी काय होतं, जवळचे नातेवाईक आपल्यापासून ते लुबाडून घेतात. सत्तेचे धन सुद्धा कोणी दुसरा बलाढ्य बळजबरीने हिरावून घेतो. आपण तर नेहमी बघतो की निवडणुकीत कधीही पराभव होऊ शकतो आणि आजचा मंत्री उद्याचा अगदीच कोणी राहत नाही. तसंच हे आहे. पण परमात्मा म्हणजेच आत्मविद्या आहे, ती कोणी कधी हिरावून घेऊ शकत नाही. परमात्मा सत्तेचे धन हेच खरे धन आहे, म्हणूनच त्याला महाधनाहा असे म्हटले आहे. अनिर्विण्ण कधीही खिन्न न होणारा, दुःखी न होणारा, अगदी उद्विग्न सुद्धा न होणारा. माणसाला नेहमी आपल्या मनासारखेच व्हावे, घडावे असे वाटत असते, पण आणि तसे जर घडले नाही तर तो अगदी दुःखी होतो. पण या भगवंताच्या मनाविरुद्ध असे कधी काही घडतच नाही, कारण जे होते ते त्याच्या इच्छेने होते, म्हणून तो कधीही दुःखी होत नाही. स्थविष्ठः तो विराट आहे. त्याच्या विराट रूपाचे दर्शन पुढील प्रमाणे आहे. त्याचे जे तळवे आहेत, घोटे आहेत, त्याचे पाय, मांड्या, गुडघे म्हणजेच अतल, सुतल, वितल, पाताळ, रसातळ, महितल आणि तलातल असे आहे. भू भुवाहा स्वाहा महा जनाहा तपाहा इथपर्यंत सर्व जे आहे शरीराचा भाग आहे तो त्याच्या मानेपर्यंत आहे आणि त्याच्या मुखापासून स्वर्गलोक सुरू होतो. त्याच्या मस्तकावरचा जो मुकुट आहे तो म्हणजे ब्रह्मलोक आहे. सूर्य चंद्र हे त्याचे डोळे आहेत किंवा नेत्र आहेत. ईशान त्याचे कान आहेत. अश्विनी कुमार त्याच्या नाकपुडे आहेत. प्राण हा त्याचा श्वास आहे. ओंकार हे त्याच्या गळ्यातील यज्ञोपवीत आहे. हातात शंख, चक्र, धनुष्य आणि गदा आहेत. शंख म्हणजे जलतत्व आहे. चक्र म्हणजे सुदर्शन चक्र म्हणजेच तेज तत्व आहे. शारंग धनुष्य हे आकाश तत्व आहे. कौमुदकी गदा म्हणजे प्राणतत्व आहे. या सर्व तत्वांसह उभा असणारा हा विराट रूपात दर्शन देतो असा हा परमात्मा स्थविष्ठ म्हणजे विराटच आहे. पुढील नाम आहे अभूः. अजन्मा, जन्मादी विकार ज्याच्याजवळ नाहीत असा, किंवा भू असा पाठ घेऊन जगद्रूपाने जन्मणारा किंवा पृथ्वी स्वरूप असणारा. पुढील नाम आहे धर्मयूपः. यज्ञाचे वेळी बळी देण्यात येणाऱ्या पशुला ज्या खांबाला बांधतात त्याला यूप असे म्हणतात. भगवंत म्हणजेच धर्म आहे. आपल्या साधनरूप धर्माने भगवंत बद्ध होतात, आपल्याशी बांधले जातात, यासाठीच त्याला धर्मयूप असे म्हटले जाते. पुढील नाम आहे महामखः. म्हणजे महामख म्हणजे श्रेष्ठ यज्ञ. परमात्म्याला यज्ञात देण्यात येणारा बळी म्हणजे कोणी प्राणी मात्र अपेक्षित नाही, त्याला असा बळी अजिबात नको असतो.
कारण माणसाने केवळ आपल्या स्वार्थासाठी कल्पना केली की यज्ञामध्ये पशूंचा बळी दिला की मगच यज्ञ संपन्न होतो आणि मग आपले इच्छित प्राप्त होते. पण परमात्मा सांगतात तोच खरा महायज्ञ आहे की ज्यामध्ये धर्मयूप म्हणजे माणसाच्या अहंकाराचा, आसक्तीचा बळी दिला तर तो महायज्ञ होतो. म्हणून परमात्म्याला अहंकाराचा, आसक्तीचा बळी आहे हवा आहे आणि मगच तो आपला श्रेष्ठ असा किंवा मोठा असा यज्ञ होऊ शकतो. पुढील नाम आहे नक्षत्र नेमी. नक्षत्र महामंडलाचे नियमन करणारा किंवा नक्षत्रांना परिघात ठेवणारा परमात्मा. या नक्षत्रांवरून दिशाची निश्चिती कळते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ध्रुव तारा हा नेहमी उत्तरेकडेच असतो आणि मग पूर्वीच्या काळात प्रवास करणारे लोक या ताऱ्याकडे बघून आपल्या प्रवासाची दिशा निश्चित करत असत. आणि नेमी म्हणजे परिघ, हा परिघ म्हणजे हा परमात्माच आहे. पुढील नाम आहे नक्षत्री. गीतेमध्ये भगवंताने सांगितलं आहे की नक्षत्राणाम अहम शशी, नक्षत्रातला चंद्रमा मीच आहे. गुरु, शुक्र, शनी यांच्यापेक्षा चंद्रमा डोळ्यांना जास्त आकर्षक वाटतो आणि त्याची आणखी एक विशेषता ही आहे की तो संपूर्ण आकाशात सतत फिरत असतो. अल्पशा तेजाने लुकलुकणाऱ्या तारका आपली जागा सोडून चंद्राच्या भेटीला कधीच येत नाहीत. मात्र चंद्र मात्र अगदी नम्रतेने या नक्षत्रांच्या भेटीसाठी त्यांच्या घरी जातो. सत्तावीस दिवस सत्तावीस नक्षत्रांच्या भेटीला जातो. असा हा सेवामूर्ती आहे. हा सौम्य असाच आहे. पुढील नाम आहे क्षमा. क्षमा म्हणजे क्षमा करणारा. आपल्या हातून अजाणता घडलेल्या पापांना भगवान क्षमा करतो, पण यासाठी त्या पापांच्या बद्दल आपल्याला तीव्र अशा प्रकारचा पश्चाताप व्हायला लागतो. गीतेच्या दहाव्या अध्यायात सात शक्ती सांगितलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक क्षमा आहे. आता ही क्षमा म्हणजे काय, तर सहन करणे. कोणी आपला अपराध केला, इजा केली, त्रास दिला, निंदा अपमान केले तर तो सहन करणे, माफ करणे. मात्र या अपराध करणाऱ्याला शिक्षा करण्याचे सामर्थ्य आपल्यात असून सुद्धा आपण त्याला क्षमा केली तर ती खरी क्षमा असते.
कोणी अपराध केला तर त्याला शिक्षा न करणे ही अगदी प्रथम स्थिती आहे. दुसरे असे आहे की आपण सगळं विसरून जायचं. तिसरी आहे की अपकार करणाऱ्यामध्ये सुद्धा काही गुण असतात, ते गुण ग्रहण करणे आणि ह्या अपकार करणाऱ्यांवर सुद्धा उपकार करण्याची, म्हणजे आपल्याला जर संधी आली तर ती घ्यायची. गीतेत सांगितलंय किंवा ज्ञानदेव सांगतात, अपकार्या तुझा उपकारू, असं आहे की जे त्याला मारायला आले त्यांना सुद्धा ह्यांनी मोक्ष दिलेला आहे. असा हा क्षमाशील भगवंत आहे. क्षमेचा एक अर्थ असाही सांगितला जातो की द्वंद्व सहिष्णुता सहन करणे ही व्यापक वस्तू आहे. मान अपमान, सुख दुःख सर्व सहन करावे लागते, म्हणून माणूस अत्यंत दुःखी होतो आणि या दुःखात तो असुरक्षित असतो. तसेच सुखात सुद्धा तो असुरक्षित असतो, कारण त्याला सारखी भीती वाटत असते की हे सुख माझे कधी संपून जाईल. या सुखदुःखातील जी भूमिका आहे ती समतल पाहिजे, ती सतत साम्य त्याच्यात पाहिजे, कारण क्षमा हे शस्त्र आहे आणि तीव्र ते तीव्र शस्त्र आहे. अनेकांना याची जाणीव नसते. लोकांच्या मनात भीती असते की माहीत नाही, पण क्षमा केल्याने पाप वाढणार तर नाही ना, असे त्यांना सारखे वाटत राहते. परंतु खऱ्या अर्थाने क्षमा केली तर तिच्या पुढे कुठलेही पातक टिकू शकत नाही, इतकी ती सक्षम आहे. आणि म्हणूनच तिला क्षमा असे म्हणतात, कारण ती भगवंताचे रूप आहे. क्षामः सर्व विकार क्षीण होऊन केवळ आत्मरूपाने राहणारा किंवा ज्याच्या शरीरात पंचमहाभूतांचे विशेषतः पृथ्वीचे आणि जलाचे अंश नाहीत असा, किंवा ज्याचे विकार क्षीण झाले आहेत किंवा त्याच्यामुळे आपले विकार सुद्धा क्षीण होतात.